नमस्कार मंडळी, मनीषाच किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपल्याला बनवायची आहे कोबीची भाजी. आणि कोबीची भाजी घरामध्ये मुलं किंवा माझे मिस्टर खायला बघत नाहीत, तर थोडं वेगळ्या पद्धतीने बनवायचा मी प्रयत्न करते. तर गॅसवरती तापत ठेवलेली आहे कढई. कढईमध्ये मी दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल चांगलं तापलेलं आहे. त्याच्यामध्ये हिंग घातलेलं आहे आणि थोडेसे जिरेसुद्धा घातलेले आहेत. जिरेसुद्धा चांगले फुलले की याच्यामध्ये कढीपत्ता घातलेला आहे. आणि मी इकडे केलेलं आहे आलं, लसूण, कोथिंबिरीचे देठ आणि पुदिना याचं जाडसर वाटण केलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये एक चमचा आपल्याला हे जाडसर जे वाटण जे आहे ते घालायचं आहे. पुदिन्याने सुद्धा खूप चांगला वास येतो, छान वास येतो. आणि चांगलं आता हे परतून घ्यायचं आहे. आलं, लसूण, कोथिंबिरीचे देठ. आता आपल्याला याच्यामध्ये कांदा घालायचा आहे. कांदासुद्धा आपल्याला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कोबी मी स्वच्छ करून बारीक चिरून ठेवलेला आहे, स्वच्छ धुवून ठेवलेला आहे. कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. याच्यामध्ये घातलेले आहेत मी पुदिन्याची पानं, परत एकदा बारीक चिरून घातलेले आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, जो कोबी आहे बघा, कोबी स्वच्छ धुवून ठेवलेला आहे आणि हे सगळं आपलं जे आहे ते छानसं असं गोल्डन कलरवरती परतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये कोबी घालूया आणि कोबीसुद्धा आपल्याला काय करायचं आहे, पाच सहा मिनटं आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. कोबीतला जो उग्र वास असतो ना तो जायला पाहिजे, जाईपर्यंत आपल्याला परतायचा आहे. तसा पण कोबी खायला नकोसा वाटतो. तर कोबीमध्ये मी घालणार आहे चण्याची डाळ, तर तीसुद्धा मी भिजत घातलेली आहे. भिजल्यामुळं काय होतं, डाळ पटकन शिजते. आता आपण काय करायचं, कोबीमध्ये ही चण्याची डाळ भिजलेली आहे ती घालायची, थोडीशी हळद घालायची आणि चवीनुसार मीठ घालायचं. परत एकदा आपल्याला हे एकजीव करून परतून घ्यायचं आहे. कोबी आपला भाजल्यामुळं काय होते, उग्रवास निघून जातो आणि भाजी अप्रतिम होते. अशा पद्धतीने तुम्ही नक्की भाजी बनवून पहा, तुम्हाला फार आवडेल. अशा पद्धतीने बघा ही भाजी वाफेवरती शिजते. तर नंतर मी आता याच्यामध्ये घातलेलं एक टमाटर. तर ही भाजी बघा शिजून तयार झालेली आहे. सगळ्यांना घरच्यांना आवडेल. तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला भरभरून सपोर्ट करा. चला तर मग श्री स्वामी समर्थ.